हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आजच्या व्हिडिओची जी सुरुवात आहे ती खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजेच आम्ही असं अचानक प्लॅन केलेला आहे, अगोदर काही ठरवलेलं नाही आणि नेहमी आमचं असंच होतं. म्हणजे कुठेही जायचं असो, काही असो, विदाऊट प्लॅनच ठरतं आमचं. तर असो, 2 दिवसाच्या सुट्ट्या होत्या आणि सुट्ट्यासुद्धा घेतलेल्या नव्हत्या. असंच ठरलं होतं की चला आता जॉबवर वगैरे काही जायचं नाही आहे, म्हणून म्हटलं चला काय करूया, 2-3 दिवस आपलं मस्त देवदर्शन वगैरे करून येऊ, नंतर बघूया पुन्हा. ऊन पण भरपूर असतं आणि मग उन्हात नकोसं वाटतं फिरायला. पण मुलांची इच्छा होती की आम्ही पण यावं, पण मग एक्झाम चालू होत्या त्यामुळे त्यांना नाही घेता आलं. तर असं ह्या बघा, एका पेट्रोल पंपावर एवढ्या मोठ्या मोठ्या वीट होत्या ना ह्या, एक 6 विटीची एक वीट असेल बघा, अशा प्रमाणामध्ये ह्या विटी होत्या. तर म्हटलं चला बघूया काय तुम्हाला ओळखता येईल का, ओळखता येत असेल तर नक्कीच सांगा. आणि इथे मागचा जो रस्ता होता ना तो एकदम म्हणजे घाट होता, जसं की आपण बऱ्याच जागेवर घाट लागतात बघा, त्या पद्धतीचे घाट होते. आणि एकदम म्हणजे असा चढ पण होता, वळणं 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 घेतसुद्धा म्हणजे भरपूर असा वळणा टाईप पण होता. खूप अवघड होता हा घाट. आणि एकदम म्हणजे लोडिंग वाहन जे जातात ना ते तर बघून खूप आश्चर्य वाटत होतं आणि म्हणजे एक कसरतीचाच तो रस्ता आहे असं वाटत होतं. तर चला असो, आम्ही मध्ये हे झालो होतो, बहिणीच्या घरी पण गेलो होतो. तिथं काही जास्त व्हिडिओ वगैरे नाही शूट केला. एखादा फोटो मी तुम्हाला थंबनेलला ॲड करेल किंवा शेवटला ॲड करेल. तर चला असो, आम्ही जवळपास कुठे आलेलो आहोत, कोल्हापूरमध्ये पोचलेलो आहोत. तर तुम्हाला आधीमध्ये कुठेच जास्त व्हिडिओ नाही घेतलेला आहे मी. आणि कोल्हापूरमध्ये आल्याच्या नंतर आम्हाला वाजले होते 8:30. आम्ही घरून निघलो होतो एक 12-1च्या दरम्यान निघलो होतो. तर 1 वाजता निघल्यामुळे पूर्ण दिवस गेला होता आणि 8:30 वाजले होते. तर तिथे आम्ही जेवण वगैरे केले. आल्या आल्या म्हटलं चला झाले दर्शन तर करूया, कारण 8:30 वाजल्यामुळे जेवण वगैरे करेपर्यंत, गाडी पार्किंगला लावेपर्यंत आपले दर्शन होतील न होतील काहीही सांगता येणार नाही. त्यासाठी म्हटलं जेवण करू, झाले दर्शन तर करू, नसता सकाळी आरामात दर्शन करून घेऊया. ह्या प्लॅननं आम्ही निघालो होतो. पण असो, आमचे दर्शन वगैरे मस्त छान आणि आरामात झालेले आहेत. हे बघा, आम्ही मंदिरात आलेलो आहोत. आम्ही दक्षिण दरवाजाने आलेलो आहोत आणि 4 नंबरचा हा दरवाजा आहे, तिथून आम्ही आलेलो आहोत. आणि इकडं प्रत्येक दरवाजासमोर मस्त रांगोळी वगैरे काढलेली आहे आणि बारीसुद्धा म्हणजे जिथं दर्शन लाईन आहे ना तिथे हे होती, बरीच गर्दी होती. पण असं म्हणत होते की 10 वाजता मंदिर बंद करतात. तर म्हटलं चला, त्यासाठी आम्हाला काही गॅरंटी नव्हती. तर थोडंसं म्हटलं भरपूर दिवसानंतर पहिल्यांदा आपण काय झालेलो आहोत, देवी दर्शनाला आलेलो आहोत. आणि खूप दिवसापासून यायचं होतं पण यायचं काही झालं नाही. तर अचानक देवीनं बोलवलं असंच म्हणता येईल, कारण प्लॅन करून आपण ठरवतो जाऊ म्हणतो त्यावेळेस आपलं काही जाणं होत नाही आहे. तर असो, संध्याकाळ झाल्यामुळं दर्शन पटकन बंद होणार आहेत हे कळाल्यामुळे आम्ही फक्त दर्शन कधी होईल ह्याच आशेने पुढे चालत होतो. त्यामुळे जास्त शूटिंग वगैरे केलेलं नाही आहे. जेवढ्या घाईत आलो तेवढ्याच घाईनं दर्शन पण व्यवस्थित आणि छान झाले. जसं की कसं असतं ना, ज्यावेळेस आपण खूप उशिरानं जातो त्यावेळेस होईल का नाही ती पण चिंता असते. त्याचबरोबर कसं होईल म्हणजे काही काही जागेवर काय असते, जास्त अशी लोटालोटी करतात, दर्शन वगैरे व्यवस्थित घेऊ देत नाहीत. पण 20 मिनटाच्या आत, एक मला वाटतं 20 ते 25 मिनटाच्या आतच आमचे दर्शनं भरपूर मस्त झालेले आहेत आणि छान मन भरून महालक्ष्मी आईला बघितलेलं आहे. शांत वाटलं, मस्त वाटलं. खूप दिवसाच्या नंतर कोल्हापूरला येण्याची इच्छा होती ती पूर्ण झालेली आहे. तर असं इथे दर्शन वगैरे झाल्याच्या नंतर थोडंसं आम्ही थोडेसे फोटो वगैरे पण काढले आणि इथे घ्यायचं होतं काय आम्हाला देवीची मूर्ती वगैरे, पण 10 वाजता एक जाग्यावर आवडली, तिथे आम्ही बघितली. त्यांनी बघूनसुद्धा गिराईक आलेलं आहे बाबा, त्यांना आपण देऊया, कमी जास्त करूया, काही भावसुद्धा केला नाही. डायरेक्टली आम्ही दुकान बंद करतोय असं म्हटले. दुसरीकडच्या आवडल्या पण एकदम छोट्या छोट्या होत्या आणि फायबरच्या ह्याच्यामध्ये ठेवलेल्या होत्या. म्हटलं चला, तशा आम्ही 1-2 वेळेस घेतलेल्या होत्या, त्या काही आम्हाला टिकलेल्या नाहीत. तर म्हटलं नको, उगाच तसा काय होतो, देव्हाऱ्यात गर्दा होतो, एकच असावी पण छान असावी. म्हणलं नेक्स्ट टाईम बघूया. आणि हे आहे सकाळचं. तिथेच कोल्हापूरमध्ये एक रंकाळा म्हणून ठिकाण आहे, तिथल्या ठिकाणामध्ये आम्ही गेलेलो होतो. हे बघा, तुम्हाला हे पांढरं दिसत आहे पाण्यामध्ये, पण ते पांढरं नाही, एक छान असं बदक आहे. आणि पहिल्यांदा जे तुम्ही बघितलं आहे ना, तिथं एवढी मोठी माशाची लाट होती ना, खूपच मासे होते तिथे, म्हणजे मोजता नाही येण्यासारखे एवढे मासे तिथं होते ना भरपूर. तर तिथं आमच्यासोबत चपात्या होत्या 2-4, तर ह्यांनी टाकलेल्या आहेत चपात्या वगैरे. तर म्हटलं चला अशा टाकून द्यायपेक्षा पाण्यात जर टाकल्या तर माशा वगैरे खातील म्हणून त्यांनी टाकलेले आहेत. तर असं तिथलंसुद्धा आमचं थोडंसं फिरणं बसणं वगैरे झालं. तिथेही छोटंसं शिवलिंग होतं, तिथलं दर्शन झालं आणि आम्ही निघालेलो आहोत ज्योतिबाला. बघू आता ज्योतिबाचे दर्शन कसे होतात. इथे रस्त्यामध्ये भेटलेला आहे आम्हाला रानमेवा. तुम्हाला आठवत असतील माहीत नाही मला, पण ह्याला आम्ही फिरंगी चिंचा म्हणतो. ह्या चिंचा खाण्यासाठी खूप दूर दूरपर्यंत जायचं आणि ह्या चिंचा आता भेटलेल्या आहेत. मुलांनीसुद्धा लहानपणी बऱ्याच ठिकाणी शोधलेल्या आहेत, खाल्लेल्या आहेत आणि त्यांना त्या आवडतात आणि त्या रस्त्याला दिसलेल्या आहेत, तर सर्वांनाच आवडतात, त्यामुळे त्यांनी घेतलेल्या आहेत. म्हटले चला रोडच्या कडेला आहेत, घ्यायला काहीच हरकत नाही म्हणून सर्वजण त्या चिंचावर तुटून पडलेले आहेत आणि सर्वांनी मस्त अशा 4-4 5-5 चिंचा घेतलेल्या आहेत. मस्त सर्वांनी म्हणजे खूप दिवसाच्या नंतर लहानपणीचा जो आनंद होता तो अनुभवला आणि मस्त उड्या मारत मारत चिंचा तोडून घेतलेल्या आहेत आणि आनंदाने खाल्लेल्या आहेत.
होय. अरे भाई सगळं झाड वडेन तुझ्याकडे.
भीती वाटते.
तू गाडी
जा ना ते फांदी वाडा ना. जा, राहू दे, थांबा, जाऊ दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे ना. ती मधलं वाड बघ. आला ते कसा आणि चिचच खायचेच का ना, हेच खायचंय का सारखं बाकी?
मला काय माहित काय गवसाला बाई मेवा
मेवा आहे, रान मेवा आहे. कसल्या तोडू नका.
काय ना, कशा चांगलं लागतात ते. ए बाबा खाली बघा रे.
पकड. खाली काय नाही, माती आहे.
अरे
भैया, दगडावर भगतसिंग घडीला त्या माणसानं.
बघितला त्यांनी.
हेच खेटे झाले.
चालू केला.
हा? मग? हो हो चालतो.
गड चालायचं म्हणलं.
हे मंदिर आलं, पटकन चला आपलं. उशीर झाला.
चला, इथं मंदिरात आलेलो आहोत आणि दर्शन रांगेमध्ये उभा राहिलेलो आहोत आम्ही. दर्शन वगैरे मस्त इथं सुद्धा मस्त झालेले आहे. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ इथंच संपवते आणि दर्शन कसे झालेले आहेत आणि राहिलेला जेजुरीचा सुद्धा व्हिडिओ मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये पाठवते. तर चला, असं व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर इथे प्रसाद वगैरे जो आहे तो इथे बाहेरच घेतलेला आहे. आणि ही जी आहे ती गाय आहे. गाईमध्ये एक हे आहे बघा, मी तुम्हाला ते शूट नाही केलेलं. मस्त एक तांब्याचं, तांब्याचं नाही, पितळेचं हे आहे, त्याच्यामधून तीर्थ बाहेर येतं, ते सर्वजण घेतात.